तुम्ही माध्यमांमध्ये बघितलं असेल, सध्या Defender गाडीचा मुद्दा राजकीय वर्तुळात प्रचंड गाजतोय. त्यात सतत वादग्रस्त विधान करणारे आमदार Sanjay Gaikwad पुन्हा एकदा चर्चेत आले, ते त्यांच्या चकचकीत Defender कारमुळे. याच संदर्भात Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी संजय गायकवाडांना लक्ष्य करत खळबळजनक आरोप केला की Buldhana त एका ठेकेदारानं सत्ताधारी 21 आमदारांना लँड रोव्हर Defender, ज्याची किंमत 1 ते 1.5 कोटी इतकी आहे, अशी ही अलिशान कार भेट दिली आहे. आता यावर प्रत्युत्तर देत Sanjay Gaikwad म्हणतायत की ठेकेदार ढवळे यांनी बँकेतून कर्ज काढून ही कार प्रेमापोटी मला वापरायला दिली, परंतु आमचे Buldhana चे पत्रकार शिवाजी मामणकर यांनी थेट त्या ठेकेदारांशी संवाद साधलाय, त्यात त्यांनी वेगळीच माहिती दिली. त्यामुळे ही भेट खरंच प्रेमापोटी आहे की यामागे काहीतरी काळंबेरं आहे, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. आता हे नेमकं प्रकरण आहे तरी काय, हे सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा. तर Defender कारच्या चर्चेला सुरुवात Buldhana विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांच्यापासून झाली. गेल्या महिन्यात मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी 25 लाख रुपयांची मदत जाहीर केल्यानंतर काही दिवसातच आमदार गायकवाड यांच्यासोबत 1.5 कोटी किमतींची Defender दिसली. महत्वाचं म्हणजे या कारवर विधानसभा सदस्याचं स्टिकर आणि त्यांचा आवडता नंबर 3132 असल्यानं भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी तीव्र आक्षेप घेतला. इतकंच नाही तर 24 ऑक्टोबरला Buldhana त पत्रकारांशी बोलताना Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी असा आरोप केलाय की एका ठेकेदारानं सत्ताधारी 21 आमदारांना Defender कार भेट दिल्या. आता ही गाडी 1.5 ते 2 कोटींची आहे. Buldhana त दिसलेली गाडी यातलीच आहे की 22वी, लवकरच सगळ्यांची नावं उघड करू असं सपकाळ म्हणाले. एवढाच नाही तर सपकाळ यांनी एक्स वर पोस्ट टाकली आहे, त्यात त्यांनी असं लिहिलंय की आधी 50 खोके एकदम ओके, आता 21 Defender, हा खेळ काय बरं, असं त्या पोस्टमध्ये लिहिलंय. त्यामुळे सपकाळ यांनी केलेल्या या आरोपांमुळे आता चर्चांना वेगळेच उधाण आलंय. बरं, यावर प्रत्युत्तर देताना आमदार Sanjay Gaikwad म्हणाले होते की ही Defender माझी नसून माझे नातेवाईक ठेकेदार Nilesh Dhawale यांची आहे. ठेकेदार ढवळे हे शिवसेनेचे कार्यकर्ते देखील आहेत. Sanjay Gaikwad म्हणाले की ठेकेदार ढवळे यांनी बँकेतून कर्ज काढून ही Defender कार प्रेमापोटी मला वापरायला दिली. बरं, संजय गायकवाडांच्या या विधानाकडे विशेष लक्ष द्या, कारण खरा ट्विस्ट आता येणार आहे, कारण स्वतः ठेकेदार Nilesh Dhawale यांनी यावर स्पष्टीकरण दिलंय. त्यामुळे Nilesh Dhawale नेमकं काय म्हणतायत आपण बघूया.
कधीच नाही. संजीव भाऊ कधी आमच्याकडून कोणत्याच प्रकारचं कमिशन घेतही नाही आणि आता कोणत्याच प्रकारची टेंडर नाही आहे, त्यामुळे कमिशन देण्याचा प्रश्नच उद्भवत होत नाही.
मी ती Defender माझ्या मुलाच्या आग्रहास्तव ती विकत घेतली. मला गाडीचा एक छंद आहे वेगवेगळ्या गाड्या हे करायचा. जसे माझ्याकडे आता MG Hector आहे, त्यानंतर आता Defender घेतली. Defender घेतल्यानंतर मी भाऊला उत्साहापोटी भाऊला सांगितलं, भाऊ म्हणे मग 4-5 दिवस मी पण बघतो म्हणे कशी आहे, म्हणून मी भाऊला ती दिली.
नाही, पण त्याच्यावर MLAचा सिम्बॉल लावलेला आहे, याच्यावरून असं वाटतं की त्यांना तुम्ही गिफ्ट दिली म्हणून.
नाही, गिफ्टचा संबंध, गिफ्ट मी एवढा मोठा पण नाही आहे की संजय भाऊला काय गिफ्ट देईल. <laughs>
ऐकलं? ठेकेदार ढवळे म्हणतायत, मी एवढा मोठा माणूस नाहीये की 21 आमदारांना गाड्या गिफ्ट करेल. महत्वाचं म्हणजे ही गाडी त्यांनी कर्जावर घेतलीये, पण भेट म्हणून नाही. ढवळेंच्या याच स्पष्टीकरणामुळे आता संजय गायकवाडांनी दिलेलं स्पष्टीकरण उलट संशय वाढवतंय. आणि का संशय नाही येणार, म्हणजे असा कोणता नातेवाईक आहे जो चक्क आपल्या नातेवाईकाला प्रेमापोटी 1.5-2 कोटींची Defender गाडी फार कर्ज काढून देईल. बरं, एक गाडी नाहीये ना, 21 ते 22 Defender गाड्या भेट दिल्याचा आरोप Harshvardhan Sapkal करताय. तुम्हाला सांगते, एका Defender कारची किंमत सुमारे 1 ते 2 कोटी ह्या रुपयांची असते. त्यामुळे 21 कार म्हणजे एकूण 20 ते 40 कोटींचा खर्च आहे. परिणामी सपकाळांच्या आरोपांमुळे सत्ताधारी महायुतीवर आता भ्रष्टाचाराचं सावट आहे असं दिसतंय. Harshvardhan Sapkal यांनी Defender गाडी 21वी की 22वी याचा शोध घ्यावा लागेल असं विधान केलं होतं. यावर Sanjay Gaikwad यांनी शोध म्हणावं, तू आमदार असताना Buldhana शहरातील चांगल्या चांगल्या घराच्या महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीत होत्या, त्याचं अनुदान लाटलं होतं, त्याचाही शोध घे, आपण काय शेण खात होतो, असा घणाघात यावेळी संजय गायकवाडांनी Harshvardhan Sapkal यांच्यावर केला. पण संजय गायकवाडांचं असं एड्स रुग्णांच्या अनुदानावरून सपकाळांवर वैयक्तिक हल्ला करणं आणि स्वतःच्या गाडीची गोष्ट प्रेम म्हणून सांगणं हे काही राजकीय निरीक्षकांना पटलेलं नाही. ऐन निवडणुकीच्या तोंडावर गायकवाडांची अशी बेताल वक्तव्य गायकवाड यांना आणखीनच अडचणीत आणतील अशी शक्यता वर्तवली जाते. शेवटी काय, हा Defender वाद आता महाराष्ट्रात लवकरच नवा घोटाळा उघडकीस आणणार का आणि मुळात शिंदेचा एक वादग्रस्त आमदार पुन्हा एकदा वादात अडकणार का, त्याचबरोबर Harshvardhan Sapkal यांचे आरोप खरे ठरतील का, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होतात. त्यामुळे Sanjay Gaikwad यांचं पुढचं उत्तर आता काय असेल हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.